जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Avi zinjurde या यूट्यूब चॅनलवर. तर बघा मस्त असा आता तिसरा पाळची वेळ आहे, चार साडेचार वाजलेले आहेत आणि जरा आमच्याकडं थोडंसं म्हणजे वातावरण एकदम बदललेलं आहे, कारण आता उन्हाळा तर खरं तर संपत चाललाय. कारण इतकं आज सकाळपासून म्हणजे एकदम सकाळी छान असं ऊन पडलेलं होतं, पण नंतरून दुपारनंतर अचानकच एकदम वातावरण बदललं आणि एकदम म्हणजे वारं वादळ सुटलेलं आहे आता. आणि मग अजून पावसाळा आता भरपूर लांब आहे, पण मग आता काय सांगता येत नाही. आणि थोडासा पाऊस पण झालेला आहे. तर इकडे बघा पोरांचं चाललेलं आहे खेळायचं काम आणि शंभू पण आलेला आहे आपला. सोनपापडी त्या कुठे गेल्या? पवन कुठे निघले? कुठं नाही. तर पवन ते चाललेले आता डिझेल आणायला, कारण ट्रॅक्टर मधलं डिझेल संपले होतं. कारण आता म्हणजे भरपूर म्हणजे आता पावसाळा तोंडावर चाललाय आणि त्यामुळे सगळ्यांनाच नांगरटी करायचे जास्त म्हणजे हे आलंय आता थोडंसं म्हणजे एकदम सगळ्यांनाच गडबड झालेली आहे. तर त्यामुळे आमचा ट्रॅक्टर चालू आहे आता. तर पवन ते चाललेले बघा. आणि मी मम्मीच्या त्यांच्या तिकडे गेले होते माहेरी माझ्या, तर आलेले आता दोन दिवस झाले. तर इथं आल्याच्यानंतर हा पहिलाच ब्लॉग आहे. आणि इकडं मम्मीचं चाललेलं आहे काम, कारण आता तिसरा पारची वेळ आहे मग. आणि आरा पण गेलेली होती, ती पण आली तिच्या मामाच्या घरून. आणि आता माझं संध्याकाळचं काम चाललेलं आहे बघा. जनावर पण इकडं बांधले. काय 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 म्हणणार शंभू? हा. आणि बघा एकदम वातावरण इतकं आलं बदललं ना, आता थोड्या वेळातच लगेच पूर्ण वातावरण बदलून गेलं. आणि आता असं वाटतंय का पाऊस येईन म्हणून. बघा पूर्ण ढगाळ एकदम वातावरण झालंय, पूर्ण काळं काळं. आणि इकडं माझ चाललेलं आहे आता झाडझूड करायचं काम. जनावर पण इकडं आबानी आताच बांधले इकडं. तर मला शेण काढायचं होतं, म्हणलं आता इथलं आवरून घ्यावं, कारण मग नंतरून दुसऱ्या कामाला बरं राहतं. काय ग? हा नको, तू नको आवरू लागू. तर चला आता मी माझं हे काम आवरून घेते, कारण इतकं वातावरण म्हणजे असं वाटतंय आता थोड्या वेळातच पाऊस येईन. इतकं मगाशी तर इतकं पूर्ण चक्रीवादळासारखं म्हणजे इतकं वावधन आलतं ना. आणि आपल्याला तरी बरं आहे, काही काही ठिकाणी तर इतक्या गारा आणि पाऊस होऊ राहिला ना, तर असं वाटतंय की यंदा म्हणजे पावसाळा लवकरच आहे. तर काय माहिती आता पावसाळा म्हणजे लवकर जर नाही आला पण टायमावर जर आला तर मग टेन्शन नाही राहत पिका पाण्याचं. तर बघू आता काय होतं काय नाही. आणि विजा पण भरपूर कडकडू राहिल्या आता. तर चला आता मी आवरून घेते इथलं सगळं.
तर आरा बघा मला आवर लागू राहिली. आरा आवर बाई पटकन. आणि आपले डिस्को दादाचं काय चाललंय? आवर, मेकअप बिकअप झाला का? हा तू तू काय झालं तुला? आणि शंभून सोनपापडीच बघा काय चाललंय. पाणी ना खेळू रे. पाऊस येईन का शंभू आपल्याला? पाऊस येईन काय येईन? मम्मा येईन. हा चला मग काय. तर थोडा थोडा पाऊस सुरू झालेला आहे बघा आता. आणि पहिलाच पाऊस आहे या वर्षीचा, तर एकदम भारी वातावरण आहे. आणि एकदम म्हणजे पहिला पाऊस म्हणल्यावर आनंद बी असतो आणि त्याच्यातल्या त्याच्यात आनंद तर आहेच, पण मग शेतकऱ्यांचं कसं असतं आपलं कांद्याची चाळ झाकणं हे ते. तर इकडं आबाचं बघा काय गडबड चाललेली आहे, कारण अचानकच वारं वावदाम पाऊस आला ना तर जी चाळीची आपला जो बारदाना होता का तो पण निघलेला आहे. तर इकडं आबाचं चाललेलं आहे आता बांधून घ्यायचं काम. बकऱ्या ते राहते आपल्या इकडं, तर त्याच्यामुळं. आणि पहिला पाऊस म्हणल्यावर तर एकदम भारी आनंद. आणि पोरं पोरांचं काय चालूच राहतं नाचायचं काम, कुठे गेले तर बघा. तर चला आता तिकडलं आवरलं काम आणि आता मी आलेले आहेत घासाच्या वावरात आणि मला घास कापायचा होता जनावरांसाठी. तर अरे काय झालं? तर मस्त एकदम भारी वातावरण तयार झालंय बघा. आणि बघा इतकं वावधन सुटलेलं आहे ना, आणि आपल्या आंब्याचे जे काय आहे का त्या कारण आता थोडे थोडे पडायला लागले आहेत. आणि किती सापडले तुम्हाला?
कापून घे. दोन.
दाखव शंभू. शंभूला एक कैरी सापडली आणि सोनपापडीला पण एक सापडलेली आहे. तर म्हणजे वावधन इतकं होतं ना. आ हा जा कापून घ्या आईकडून.
कापू.
हा जा जा आजीकडून कापून घ्या बघ तुम्हाला खायला जा.
चल मी काप.
आणि आजच म्हणजे पहिल्यांदाच या झाडाला कैरी आल्या ह्या वर्षीच. आणि आता सोनपापडीला आणि शंभूला हा जा आजीकडून कापून घ्या आणि मीठ टाकून घ्या बरं का. तर एकदम छान म्हणजे इतक्या कैऱ्या याला मस्त. आणि जरा वारं वावधन जास्त होतं त्यामुळं पडलेल्या आहेत दोन कैऱ्या. तर या दिवसात कसं आंब्याचे कैऱ्या लोणचं खायची मजाच असते. तर आता झालेलं आहे सुरू. तर चला आता मी घास कापून घेते, कारण जनावरांसाठी कापायचं आहे आणि वावधन पण भरपूर सुटलेले आहे आता.
सोनपापडे मग काय खाती?
कैरी.
खैरी खाती? कांबा
कैरी.
खैरी खाती का?
काय?
तर आता संध्याकाळची वेळ पण झाली आणि जनावरांचं सगळं आवरून झालं. तर आता मस्त मम्मीने चहा बनवला होता आणि आता चहा पिऊ राहिलो आम्ही सगळेच. तर तुम्ही पण या सगळेजण चहा प्यायला. शंभूचं सोनपापडीचं चाललेलं आहे चहा दूध प्यायचं काम. आणि पावसाचं वातावरण आहे तर एकदम भारी वाटू राहिलं वातावरण, म्हणजे एकदम असं गार झालेलं आहे. कारण रोज तर कसं या ह्या टायमाला पण ऊन असतं, पण आज कसं कालपासून थोडंसं वातावरण बदलल्यामुळं एकदम गार गार वातावरण झालेलं आहे आता. आणि मस्त आता चहा पिऊ राहिलो आम्ही. आणि त्याच्यानंतर स्वयंपाकाचंच तयारी होती. तर आज काय भाजी करायची मम्मी का?
खरं बटाट्याची भाजी आज आता.
बटाट्याची भाजी करायची आज? मग काय साधं सोपं आहे की नाही. आता लाईट बी नाही, आता काय माहिती लाईट कधी येते. एक तर आता हे वावधानामुळं लाईट अगोदरच म्हणजे हे होत राहते, त्याच्यामुळे आता काही सांगता नाही येत लाईटीचं. शंभू चहा दूध पितो बुवा. आणि शंभू यांनी लई कैऱ्या खाल्ल्या बरं मम्मी आज. पाठीमागच्या झाडाच्या दोन कैऱ्या पडल्या होत्या. कैऱ्या खाल्ल्या ना तू? नाही नाही, खोकला आला मग काय करायचं? आणि आता पोरांना इथून पुढं तेच होणार आहे, कारण आता झाडाच्या कैऱ्या पडायला लागलेल्या आहे. थोडं वावधान आला का लगेच सुरुवात होती कैऱ्या पडायची. तर लगेच पोरांनी दोन कैऱ्या कापल्या पण आणि खाऊन पण घेतल्या.